कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला विरोध करण्यासाठी आज दोन एमआयडीसींसह अठरा गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. आज करवीर तालुक्यातील बालिंगे गावांमध्ये सर्व दुकानदार, व्यापारी, विक्रेते यांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवून कडक बंद पाळण्यात आला. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये गावाचा समावेश होऊ देणार नसल्याचा ठाम निर्धार करण्यात आलाय. आज दोन एमआयडीसीसह मोरेवाडी, वळवडे, मुडशिंगी, सरनोबतवाडी, पाचगाव, उजळाईवाडी, बालिंगा, उचगाव, आंबेवाडी, वडणगे, शिंगणापूर, नागदेववाडी येथील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी यांनी सहभाग नोंदवून गाव बंद ठेवून शासनास इशारा दिलाय. बालिंगे गावामध्ये सर्व पक्षीय कृती समितीच्या वतीनं बालिंगा येथील मार्गावरून व महामार्गावरून फेरी काढून हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवण्यात आलेला आहे. यामध्ये गावचे सरपंच राखी भवड, उपसरपंच पौर्णिमा जत्राटे, अजय भवड, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, मयूर जांभळे, तंटामुक्ती अध्यक्ष अनिल पवार, भाजपचे अमर जत्राटे, युवराज जत्राटे, शिंदे युवा सेनेचे अजय वाडकर, धनंजय ढेंगे, बाळासाहेब वाडकर, विजय जांभळे, विकास जांभळे, पंकज कांबळे, बापू निचिते, शंकर येळवडे, प्रकाश जांभळे, तानाजी जांभळे इत्यादी लोकांनी सहभाग नोंदवून हद्दवाढी विरोधाच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. एबी नाईन मराठीसाठी बालिंगेहून मोहन कांबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.